अवचितवाडी.
7 4.
हा मग तिथे दोन नाही आला परत.
7 4.
ये ए तेच नाही.
7 4.
ये दोन ते आले चार, आले चार. ए तेच नाही आता तू.
काम पोरात कुठे खेळतो?
अरे चल तू काय नाही होत.
झाल्या का टवळक्या करून? टवळक्या करून झालं का घरचं काम धंदा सोडून?
काय झालं खेळणं तर पोरांसंग आता लपाशी भितर खेळतोय.
तुला ना असा टोला टाकला पाहिजे. पोरात खेळायला तो वय आहे का? झालं ना तू आता फार कॉलेजला तुला फर्स्ट इयरला गेला ना तू आता, तरी पोरात खेळतो का?
त्याला काय होत,
अजून गोटे खेळतो वय संपलं ना आता.
त्याला काय होते, खेळू द्या ना, आलोच जात वर तुम्ही
तू येड्या करू नको, घरी जाय पटकन.
कायला.
आणि ती निळी बॅग तिला काढून दे आणि ते माझे इस्त्रीचे कपडे आहेत ना त्या बॅगमध्ये सगळे भरून ठेव आणि व्यवस्थित बॅग लावून ठेव तिथं खाली.
हा हा आपण उडत चालले काय तुम्ही
कुठं चाललो म्हणजे? दुबईला चाललोय.
दुबई?
दुबईला जायचंय मला. ती बॅग तू भरून ठेव, जा जा पटकन जा, मला जायचंय दुबईला. पुन्हा काय करीत बसतोय इथं? कुठे जायचं काय करायचं? त्याला नका रे घेत जाऊ खेळामध्ये, ते काय लहान आहे का तुमच्यावरी?
ये बात है किसी से कहलाते हैं तेरे. अय ठीक आहे, थांब थांब थांब, 2 मिनिटं थांब.
काय झालं?
कुठं चालला रे?
जरी चाललोय, जरी चाललोय.
हा चल फाटीवर येऊ लगेच.
ए ना तर भाऊ जरी जायचंय, ते बॅग बीत भरायची, इसरी कपडे आणायचे, डेप्युटीला जायचे दुबईला. आणि आता मला ठेवले पोरांमध्ये खेळून नाही दिला भाऊ, जाऊ दे भाऊ.
अरे जाऊ दे, साधा कादा तुला डेपुटी काम सांगते, डेपुटीला काय काम आहे?
जाऊ दे भाऊ, तवळतीन मला आधी जात तेवढे परत म्हणजे आता दिवस बोर जाईन मा.
कुठं जायचे म्हणले?
दुबईला, दुबईला.
ठीक आहे, खरं दुबईला चालले डेपुटी?
हा मला म्हणे मला जायचं म्हणे, बॅग बीत भरून ठेव, आलोच मी म्हणे तेव्हा.
हा का, बर बर जा.
हा.
डेपुटी दुबईला चालले, चल पाटक्या शिकू जाऊ. काय साधा भाऊ निवांत बसले पोशीत.
पुसावं लागत कधी कधी, काय मत तसं.
<laughs> चांगलं दिसते का आता पोशीले?
मग बघ ना,
तुम्ही बसा आपलं निवांत वाडाच्या सावलीला.
मग आता काय नांगरीतो काय पावसात?
आता नाही नांगरायचं, पण गावात काय चाललंय तुम्हाला माहिती का?
काय चाललंय, कुठे पेटलं काय? मला तर कुठे दूर दिसा ना.
<laughs> पेटलं बिटलं नाही हो, आपले डेपुटी ना डेपुटी गावाला चाललेत.
मग हा जाई ना का ते गावाला चालले, आपल्याला काय करायचं?
हा अहो गावाला म्हणजे दुबईला, दुबईला.
दुबईला?
हा दुबईला, हा विमानाने.
दुबई म्हणजे गाव डुबायचं आणि ते चालले विमानाने दुबईला.
हा हा
ग्रामपंचायत खाल्ली ना. कोण सांगितलं तुला हे?
कोणी सांगितलं?
हा
त्यांचा डिग्या नाही का डिग्या, त्यांनी सांगितलं.
ठीक आहे ना.
हा
तू विचारून ये. ते डिग्याचं नाही खरं तिला आणि त्याच्या नाही लक्षात राहत. ते चालले असते देवगावला आणि त्यांनी सांगितलं दुबईला.
येतो विचार.
काय बरं तू विचारून नाही, तू परत धसामा करशील. मीच माझ्या कानाने ऐकतो दुबईला चाललेत का बँकांक पटायाला चाललेत.
बरं आहे का तुमच्या कानाने?
अरे तू विचार, तू आता मी बाहेरून ऐकतो.
असं म्हणाला मग.
चल तू आज कर, आज जाऊन विषय काढ, मी ऐकतो.
हा तुम्हाला कसं ऐकू येईन साधा भाऊ?
अय लोकांच्या मनातलं ओळखीतो. कानपूरला पक्की आपली कॅप्चर करीत रेंज जादा याला.
मग तिथून वायर ऐकू येतं तुम्हाला.
बिगर वायरच टावर मोठा आहे. तू आज जा, इथूनच ऐकतो मी. वय आत आवाज दे, आवाज दे.
डेप्युटी
हा
डेप्युटी अ डेप्युटी,
काय झालो?
लय भारी दिसतात राव ढवळे कादीन बिदीन.
हा का, चांगलं वाटतंय का?
हा लय भारी.
बर बर, काय म्हणतो, काय आला?
तुम्ही कुठं चालले?
कुठं चाललोय?
दुबईला चालले ना?
दुबईला?
हा
हा हा, दुबईला होय. बर बर, तो बरा वासर असतो माया.
हा.
कुठं चालले, काय चालले, डेपुटी कवा खातो कवा?
वा
हा हे बरोबर वासर असतो.
वासावर काय आता
तुला कोण म्हणलं दुबईला चाललोय ते?
मला तुमचा डिग्या म्हणला दुबईला चाललेत म्हणून.
हा का, ठीक आहे. साऱ्या गावात गेलं का दुबईला चाललो म्हणून? अरे वा वा,
हा मला ते कोण एखादी वस्तू आणता का?
दुबई येऊन का?
हा तिकडं बॅग स्वेटर लय भारी भारी भेटते आहे का नाही?
हा दिसतो घोडा पण सारं माहिती कुठं काय भेट. बरं एक काम कर ना, मी काय म्हणतोय, मला वस्तू आणोस तर एवढं वजन ते राडा आणायचा दुबईहून, काही वजन तुला घेऊन गेलो तर आणता येईल.
काय? हा हा
मग एक काम कर, तुलाच नेतो दुबई, माझ्या संग एक सीट मोकळं आहे माझ्या शेजारचं.
आयो
हा असं मोकळं राहायचं तुला घेऊन जाईल.
जागा नसली ना मी टापावर बसन.
नाही नाही, सीट मोकळं आहे माझ्या शेजारचा माणूसच येणार नाही दुबईला.
नाही आयो
हा मला आत्ता फोन आला, तुमच्या शेजारचं सीट मोकळं आहे, कोणी असलं तर घेऊन चला म्हणून.
तुम्ही नेत असले तर मला काय अडचण यायला दुबईला?
अरे गावातला माणूस न्यायचं ना, मग कोणाला न्यायचं? जा आवर आवर जा.
अगदी बरोबर.
हा आवर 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 जा.
आवरुक मग सोडून जाऊ नका डेपुटी.
अरे बाबा एकदा शब्द दिला म्हणजे दिला.
हा हा तुम्ही तरी पक्केत.
जा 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 जा, कपडे घे 2-3 ड्रेस. अरे एका चढ एक नाही बाबा गावात.
<laughs> पाहिलं का साधा भाऊ, पाहिलं?
पाहिले नाही, चांगलं ऐकलंय.
<laughs> मग हा
तुला सीट आहे नाही का एक, त्याच्यावर पिशवी ठेवून बस, विमानात दिसेन तुला.
बसन. हा मी जवळ ठेवून बॅग विमानात गेल नाही पाहिजे ते हरून
बावळा बिवळा ठीक काय तुला डेप्युटी नेत असतं का विमानात?
नेणार आहेत ते.
अरे तुला लक्झरीत नाही न्यायचं आणि विमानाचे कुठं स्वप्न बघतो.
<laughs> मला आवरायला लावले त्यांनी.
हा आवर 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 जा, पिशी भर आणि ये. ती चाट्यापाट्याच्या 2-4 अंडरपॅन्टी घे आणि विमानात लागत बदलायला.
हा एवढ्या <laughs> चला ना मग.
जा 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 जा. नाही नाही तू जा, तुम्ही जा.
माय कॅन्सल करता बर का?
नाही नाही तू कशाला कॅन्सल, ते नेणार आहेत माय कॅन्सल, मी चाललो काय. जा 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 जा, बॅग बॅग भर.
तुम्हाला लय सवय तशी.
निघाला इमानाने बसायला. डेप्युटी डेप्युटी अ डेप्युटी,
कोण आहे रे? सदा तू हे होय.
नाही वळखायचा आवाज. आता तुम्ही जमिनीवर राहिले का?
आता तुला ये
आता हवेत तरंगायला लागलेत.
कमूक कुचका बोलवतो, काय झालं?
भरले बॅगा?
बॅगा?
हा
अच्छा अच्छा, तुला बी कळालं का? बर बर बर, अख्ख्या गावाला कळायला दिसते.
कळायला म्हणजे बघा, गेली ना ग्रामपंचायत खड्ड्यात, त्याच्यामुळे तर बॅगा भरल्यात. 14वा वित्त आयोग, 15वा वित्त आयोग, चाटून पुसून तळाला काही राहून द्या सदस्यांना, काही एकटे चालले बॅगा भरून.
आम्हाला माहितीये कोणाच्या काळात ग्रामपंचायत करली, कोणाच्या काळात. तू मला सांगू नको, ह्यो पाट्या स्वतःच्या जीवावर चाललाय बर का.
हा हा
ग्रामपंचायत मधले आम्ही नसतो का? आम्ही ग्रामपंचायतला देत असतो. ग्रामपंचायतच्या झाडण्या आमच्या पैशाच्या आहेत.
आ ग्रामपंचायतीवर पाहिले ना लोक विचारित 10 गावाचे सोन्याचे कौल कस काय ग्रामपंचायती, सोन्याचे कौल कस काय, म्हणलं डेप्युटीने टाकले ते, लागले सांगायला.
हा, मला सांगायला लागलो तू. अरे सोन्याचे कौल नसले ना तर सोन्यासारखी ग्रामपंचायत चालली आमच्या पंचवार्षिक मध्ये. आहे का कोणाला काय गावाला कुठं का तुमच्या टायमाला सारखा गोंधळ.
आ
अरे ग्रामपंचायत मध्ये भांडणं पेटले, अरे ग्रामपंचायत मध्ये भांडण, अरे किती शांतता आमच्या काळामध्ये.
आ सोन्यासारखी ग्रामपंचायत चालली, ते जाधवाच्या सोन्या होता सरपंच तशी, फार वाटोळा झालंय ग्रामपंचायतीचं आणि सोन्यासारखी ग्रामपंचायत चालली.
हा ना, तुला आहे ना, तुला आहे ना, तुला खपा ना आमच्या काळात ग्रामपंचायत चांगली म्हणून चालली म्हणून.
निघाले बॅगा भरून भरून, एवढा पैसा आला कुठून?
आणि
तुम्ही लक्झरीचे सोडून एसटीने जाणारे माणसं ना आता तरंगायच्या गोष्टी चालल्या तुमच्या.
तुम्हाला सांगू नको, तिथं वतनदार वतनदार घराणे करतो. अरे माझा आजा त्या काळात अमेरिकेला जाऊन आलेला आहे, त्याचा येऊन नातोय.
हा हा
मला तर अजून निम्मे देश फिरायचे राहिले तर.
गेलते इंग्रजांनी नेलत त्यांना लढायला, दशरथा होते ना सोबतीला आमचे, तुम्ही लागले सांगायला अमेरिकेच्या गप्पा.
अरे आमच्या आजे इंग्रजाच्या लढाई नाही लढले, इंग्रज पळवून लावले आमच्या आजानी. तुमच्या आजाने कोया उठिल्या, इंग्रजाची सामील झाले होते तुमच्या आजे, म्हणून वतनदार दिलं तुम्हाला. इंग्रजामुळे वतनदार घराणे भेटलं, नाही तर खरे वतनदार आमचा आजा होता. इंग्रजाबरोबर लढाई केला आणि इंग्रज पळून लावले. इंग्लंडला आणि जरा फरक कळतो का तुला? अमेरिकेचे वेगळे, इंग्रज इंग्लंडला असते. अरे हे समजून घ्या, तुझ्या आजीला सगळं माहित नव्हतं हे.
अहो अमेरिकेला कशाला, इंग्रज इथं जर्मनी बरोबर लढत होते. इतिहासन बितिहास सगळंच कच्च तुमचं. आणि आमची वतनदारी आहे ना इंग्रजांची नाही, महाराजांच्या काळापासूनचे वतनदार आहेत आम्ही.
अरे भाऊ, तुला इंग्लंड मधला अमेरिकेमधला फरकच कळाला नाही. त्या टायमाला इंग्रज पिटवून लावले म्हणून अमेरिकेच्या राजानी माझ्या आजाला सांगितलं, धोंडीबा चहा प्यायला हे पत्र पाठवलं, तेव्हा आजा अमेरिकेला गेलता.
हा आता आज गेलाय ना, तुम्ही जायचं नाही, बाकी माहित नाही आम्हाला, नाही जायचं.
हा जायचं नाही म्हणजे सदा येड्यावर करू नको, माझं महत्वाचं काम आहे.
काय दोन चार तेलाची एरी घेता काय?
अरे भाऊ, त्याला जे नाही ते माझे मित्र आहेत सगळे तिथं.
अयो ते असे गोल गोल बांधून मागे शब्द सोडणारे मित्र तुमचे, आणि टोपी घालणारे आम्ही शत्रू झालो.
हा मित्र?
अहो बॉलडीला तर घेऊन जायचं ना, काही एकटेच निघाले मल्ल्या माग. गाव तर तुम्हाला एक्का समजित होतं, तुम्ही तर गुल्ल्या निघाले.
अरे भाऊ, माझे महत्वाचे काम आहे सदा.
येड्यावानी करू नको, ग्रामपंचायत एक रुपया नाही घेतला रे म्या.
हा एक रुपया सोडून सगळं घेतले, त्या फोटो पासला रुपये ठेवलाय तुम्ही फक्त, तो बी दिसला नाही म्हणून राहिलाय. कसे जातात बघतो आम्ही बी.
ए तू थड्यात नको बसव दरबारला माझ्या सगळं. मग मी जाणार म्हणजे जाणार, एकदा निश्चय केला ना मी जात असतो. तुला चहा घ्यायचा आहे का जातो तू?
चहा नाही तुम्हाला इथं ठेवायचंय, बघतो मी बी कस काय जाते.
हा जा जा, बघ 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 जा.
हा हा
अरे नको रे जळू, खाक झाला खाक. ए आवरला का ग?
ये अरे
जय हरी. भर दुपारी निवांत बसले वा.
हा ना सदा आज लई वाट वाकडी केली हो.
वाट वाकडी करायची ना वेळ आली.
पाहू.
काय गावात चाललंय काहीच माहित नाही का?
नाही बुवा, काय झालं असं वेगळं काय झालं?
काय झालं? डेपुटीनी लुटली ना ग्रामपंचायत, 14वा वित्त आयोग, 15वा वित्त आयोग घातलाय बॅग मध्ये, निघालेत फिरायला दुबईला.
झालं बुवा, झालं बुवा, त्याला झालं बुवा सुरू तुमचं.
दुबईला चालले दुबईला.
अरे जाऊ दे ना, बरं झालं गावातलं लेकरू जाऊ दे परदेशात. आणि ऐक ना, मला तर वाटत मला चष्मा आणि एक काठी आणायची ऑटोमॅटिक बटन दाबलं का लांब होती, बरं झालं ना कुठं जातोय ते.
हा का अख्खं गाव डब्यात घालून तुम्हाला तुमच्या काठीचं चष्म्याचं पडले. अरे मी पहिल्यापासून मला वाटलंच होतं तुमच्याकडे यावा नाही, तुम्ही आहे ना बरोबर त्या बगला लागलेले डेपुटीचे. काही ग्रामपंचायतीतून गोळा येतो का काय अण्णा तुम्हाला?
झालं झालं बुवा, साधं तो सुरू झाला. अरे उलट आनंद वाटाय पाहिजे, आपलं चाललंय लेकरू परदेशात. तुम्हाला काही आणायचं असलं तर सांगायला उलट ते.
त्याला आहे ना म्हणावा त्या लेकराला परदेशात गेले ना त्या मल्ल्याला घेऊन या. लेकरू परदेशात चाललंय, त्यांनी दिलाय थरड सगळा. तुमच्या पुढे आहे ना डोका आपटून उपयोग नाही.
ए मला आनंद झालाय राव, तू काय रे साधा असं
अन्नाच आहे ना हा चष्मा न काठी ना, काठी तिकडे आणि चष्मा तिकडेच राहणार आहेत. बघा वाट.
झालं बुवा. अरे उलट बरं झालं ना, ते ना आम्हाला सांगतो इम्पोर्टेड काठी परदेशातली, बटन दाबलं का लांब पुढं माग लागणारच आहे. आणि चष्मा पण आणाय सांगतो ना परदेशातला.
काय दिवसाचा अन्य मोजिता का काय?
अरे पारंब्या बघ ना दिवसेंदिवस किती वाढू राहिल्या, झाडावर झाड होतंय ते आपलं.
पारंब्या खाली आल्या आणि गाव बारीक झाले.
हा गाव बारीक झालं. हे तू कोड्यात नको बोलत जाऊ राव सदा.
आबा तुम्हाला तर काहीच माहिती नाही.
काय झालं?
हे मोबाईल त्या डेप्युटीचा असेल कट करा. ते काय होतं आपला विषय आहे ना, हा डेप्युटीचा कट करा. दुबईला निघाले डेप्युटी ग्रामपंचायत खाऊन सगळी.
अरे मग बरं झालं ना, माझं एक काम होतं.
कुठं?
ते डल हौशी सारखी कॅप आणायची होती मला, त्याला सांगतोच मी आणायला.
दुबईवरून.
हा
आहो त्यांना जाऊन कशाला द्यायचं गावातून? आखी बॅग भरून पैसे चालले तर तुमच्या टोपीचं काय? गावाला टोप्या घातल्या, तुम्हाला टोपी आणायची. वारा आब्बा, तुम्ही राजस्थानला गेलते ना आता, तिकडून आणायचा नाही एखादा टोप.
केलतो ना.
टोपीच्या कुठं माग लागले, डेपुटीला जाऊन नाही द्यायचं आपल्याला, नाही जाऊन द्यायचं.
नाही जाऊन द्यायचं? जाऊन दे ना, मला टोपी येईल ना रे.
तुमच्या पुढं तर डोकं आपटून अवघड आहे. त्या डेपुटीनी ना असे धरलेत ना राहू की तू बरोबर दुसऱ्यांच्या राशीला त्रास देतेत. तिकडे अण्णा इकडे आबा, बरोबर म्हातारे माणसे धरले. तुम्हाला आहे ना ग्रामपंचायतीतून आहे ना डोल चालू केला पाहिजे आणि ढोल दिले पाहिजे दोन तुमच्या गळ्यात डेपुटीच्या नावाने वाजायला. बसा इथंच.
तू काय काढशील काय कळायचं नाही आम्हाला.
डेप्युटी मला सोडून चालले होते काय?
तू आला काय खरंच?
मग
अरे काय बावळाट हे का काय, तर तुला माणसं आड बोललेले कळत का नाही? आंडरपॅन्ट वाळीत चाललो तू चट्ट्यापाट्याची.
वल्ली होती ना त्याच्यामुळं.
येडा झाला का काय? तुला कुठे नेऊ तिथे?
मला यायची म्हणजे यायची तुमच्या सोबत.
तुला बुटा टाकी ना, तू येडे करू नको.
बुटाड टाकलं तरी पिशी टाकीन मी.
अरे अरे तुम्हाला काही शब्द बोलवत का नाही? काही कळत नाही, आडवं बोललेले कळत नाही तुम्हाला माणसाने.
आडवं फिडवं काय नाही भाऊ, तुम्ही मी येणार आहे डेपुटी.
तू माग वय आले, येडे करू नको बरं. अरे कुठे येणार आहे? मी जत्राला चाललो काय भैरोबाच्या?
हा ते भैरवा जत्राला चालले काय? ते चालले तिकडं.
मग मी चाललोय तिकडं.
आला का तो माग पाटीला काय मायो?
अहो माग पाठवलं नाही, बॅग बघावं लागेल. अख्खं गाव तुम्ही हबूळ केलं, हबूळ खुळखुळ झालाय गावचा.
अरे नका रे एवढं हे करू. मी कुठं चाललो? दुकानात जरी चाललो तर तुमच्या पोटात जळ उठतोय.
अहो दुकानात चालल्यावर नाही, तुम्ही चालले तिकडे खलिफाकड.
काय म्हणला?
बुर्ज खलिफा म्हणलोय मी.
अरे ते दुबईला आहे.
आणि मग तुम्ही कुठे चालले?
दुबईला का?
हा
अरे हा हा दुबईलाच चाललोय.
हा
पण आता हे जाल्या बघ, मी दुबईला चाललो आणि तू याला जाल्याला चालले, तू आहे सीटवर बसायचं आता चाललं डोक्याच्या.
मी म्हणलंच होतं ना साधा भाऊ तो आडे काठी घालणार आहे म्हणून. हा
अरे ती अंडर पॅन्ट वल्ली आहे, ती पिळून आता तिला सुखीत बसायचं का? आतली तरी कोरडी आहे का? नाहीतर जांग येते येते गचके.
येऊ द्या, मी मलम घेईन आणि इथे तर खिडकीवर टाकीन सुकायला. तुम्हाला काय करायचंय मग?
विमानाच्या खिडकीवर आईला चांगला माणूस डेपुटी शोधला.
जाल्या एकच सीट आहे बरं का, दोघ जणांना सीट नाही माझ्या बरोबर.
नाही मी येणार आहे, मी येणार आहे.
अय डेपुटी, एक सीट बीट नाही, मला नाही यायचं, मी तुम्हाला जाऊन देणार नाही. येड्यात काढी का आमच्यात भांडणे लाविता काय?
बघ माझ्यामुळे तू कॅन्सल होईल.
मग माझ्यामुळे कॅन्सल नाही, मला यायचंच नाही तुम्हाला.
ओ तुम्ही कशाला आडी काठी घालता? आम्हाला जाऊ द्या ना.
अय ग्रामपंचायत चालवली अख्खी लुटून. डेपुटी तुम्हाला सांगतोय जायचं नाही बरं का.
अरे येडा झाला काय तू?
याला झालाय का म्हणजे?
अडकून पडतो जाल्या.
साधा भाऊ जाऊ द्या ना आम्हाला. तुमचं काय आडकाठी आहे दरवेळेस?
आडकाठी नाही, ही गावाची ग्रामपंचायतीचे पैसे. डेपुटी जायचं नाही म्हणजे नाही. अण्णा बाबा हे डेपुटी गाव लुटून चाललंय, जायचं नाही म्हणजे अभ्यास नाही तुला, हे तुला जायचं जा,
सोडा ना बॅग.
बघ,
त्यांनी सीट बुक केलंय त्या सीटवर बस, डेपुटीला जाऊन देणार.
माझ्यामुळे तुझं झाली असती ट्रिप, आता याच्यामुळे तुला बी नाही येता यायचं, मी एकटा जाणार.
ना आपण जाऊ.
तुम्हाला नसतं जाऊन देत.
सदा सदा अरे जाऊ दे जाऊ दे ना आम्हाला जाऊन दे. अरे नामा चष्मा तुझ्या परदेशात काठी ऑटोमॅटिक पुढं माग, अरे लागणारच आहे मला तेवढी
हा.
तुम्ही
घेऊन.
आज
आंधळे झाले का काय अण्णा?
मला आहे ना डलहौसी टोपी
आयो.
अरे सगळं आणि डलहौसीची काढून आणि टोपी तिची तिथे जाऊन आणतो, पण मला जाऊन तर दिलं पाहिजे, माणूस जाऊन
ओरिजिनल.
हा जाऊ दे ना.
दे ना मला.
जाऊ दे ना.
हा
हौशीची टोपी लागती का?
हा
कौशीची नाही चालत का? काय आबान काय अण्णा, चष्मा टोपी करता गाव लुटलं या माणसानी आणि तुम्ही सपोर्ट करीत त्यांना.
अरे नुसतं वतनदार वतनदार घर म्हणायचं, दुसऱ्यावर जळतो, लोक दुसरीकडे परदेशात चालले का लगेच जाऊन दे ना त्यांना.
अहो परदेशात जायला आमचा विरोध नाही, ग्रामपंचायतीचा याच्यात माल आहे त्याला विरोध आहे.
अरे येडा झाला का काही एवढा ग्रामपंचायत मध्ये माल आहे का लगे लुटून चाललो मी? हा
तुम्हाला कोणती सोन्याची खाण सापडली तुम्ही निघाले दुबईला? हा
झाल्या हे बघ, मी चाललो होतो, तुला घेऊन चाललो होतो, या माणसामुळे तुझी दुबई होणार, मी श्यामेला घेऊन जातो आता.
मला जाऊ दे.
सदा भाऊ बाजूला काढ तू.
मला
जमत नसतं मी आंदोलन करणार, रस्ता रोको करीन, उपोषण करीन मी.
बॅग सोडा, बॅग सोडा.
जाऊ दे सावदा.
बरं एक काम कर, आपण दोघे बी जाऊ, चल तू माझ्या बरोबर चल.
असं एकटा येत नसतो मी, पुरी ग्रामपंचायतची बॉल्डी घेऊन ग्रामसेवक सोडून सगळ्यांना नेता असले तरी येतो.
साधा भाऊ तुमची बॉडी बिडी जाऊ द्या तिकडं, मी डेपुटी चाललोय ना, आणि लय जर वळवळ करीत असले ना या नाडीनेच डेपुटी यांची हातपाय बांधून टाकतो मी.
हा बांध बांध बांध.
तुला समजत का डेपुटी? याला सांगा.
ए मारा मारा करू नका सदा, तू बी येडाच राहिला रे. अरे काय कोणी अफवा पसरली का काय? अरे येड्या, मी चाललोय मुंबईला, दुबईला नाही चाललो. अरे दाजीची बदली झाली कोल्हापूरला, मला म्हणले ये तू मुंबईला, मुंबईहून कोल्हापूरला जायचं होतं ना, सामान शिफ्ट करायचं त्यांचं, म्हणून मला तिकडे बोललो होते त्यांनी. अरे तुला कोण म्हणलं दुबईला चाललो म्हणून?
हे का हे दाढीवाले जाल्या
ए काय पण तुला कोण म्हणलं?
तुमचं ते बारका जुरा ठीक आहे.
अरे काय त्या डिगेचं ऐकता, त्या डिगेला आडवं बोललो होतो मी दुबईला चाललोय म्हणून.
निघा ना मग, तुम्हाला कोणी अडवले?
हे पुरुषा, अरे मुंबईला चाललंय, चाल आपलं.
हॅट त्याच्या आयला चल.
ए चाललो.
मुंबईला तर मी असं सकाळी जातोय संध्याकाळी येतोय, दिवसातून 4-4.
काय बने येत
नका नेऊ मला मोबाईल.
हा चड्डी वाळूत घाल नाही तर ना सगळी खाजाईल सुटन.
सदा, तुला माहितीये का दुबईला विमानं कुठून येतं?
हा हा मुंबईवरून.
हा मग मी मुंबईलाच चाललोय.
जाल्या, अरे डेपुटी दुबईला चाललाय, ती खोटं बोल. आबा अहो ही डेपुटी चाललाय दुबईला.